राज्यात मविआला किती जागा? नाना पटोलेंनी आकडा सांगितला. एक्झिट पोलमुळे विधानसभा निवडणुकीच्या निकालाची उत्सुकता आता आणखीन वाढली आहे, कारण अनेक संस्थांनी केलेल्या एक्झिट पोलमध्ये महायुती किंवा महाविकास आघाडी अशा कोणाला स्पष्ट बहुमत मिळताना दिसून येत नाही आहे आणि त्यामुळे आता दोन्ही बाजूंनी आमदारांचे आकडे निकालाआधीच जुळवायला सुरुवात झाली आहे. आणि या सर्व पार्श्वभूमीवर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी प्रतिक्रिया दिली आहे. आमच्या सर्वेनुसार महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे. एकशे पंच्याहत्तरच्या वर राज्यात महाविकास आघाडीच्या जागा येतील. पंच्याहत्तरच्या आसपास किंवा त्यापेक्षा जास्त अधिक काँग्रेसचे आमदार निवडून येतील. काँग्रेसचा स्ट्राईक सर्वात चांगला असेल असं नाना पटोले यांनी म्हटलेलं आहे. पुढे बोलताना ते म्हणाले, निवडून आलेल्या आमदारांना तातडीनं हलवण्याची आमची तयारी आहे. भाजपाची राजकीय व्यवस्थेत आमदार फोडण्याची जी परंपरा आहे त्यामुळे आम्ही अलर्ट राहू, सगळीकडे नजर ठेवून आहोत, त्या पद्धतीने काम करणार आहोत. आम्ही मुंबईत राहणार आहोत, तसेच अपक्ष आमदारांच्या संपर्कात देखील असल्याचं नाना पटोले यांनी म्हटलेलं आहे. महाविकास आघाडीची सत्ता आली तर मुख्यमंत्री कोण होणार यावर बोलताना ते म्हणाले, मुख्यमंत्री पदावर आज प्रतिक्रिया देणं बरोबर नाही, मात्र सर्व काँग्रेसच्या उमेदवारांशी बोलणार, मतमोजणी संदर्भात सगळ्या सूचना देणार आहोत. काही सीट या घासून चालत असल्यामुळे त्या जिंकू, पण थोडी टफ झाल्यास हरियाणामध्ये ज्या पद्धतीने भाजपने घोळ घातला तसा घोळ इथे घालण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे आम्ही सर्व अलर्ट राहणार आहोत. मी स्वतः उद्या सर्व उमेदवारांशी बोलणार आहे. दरम्यान आम्ही सर्व बंडखोर उमेदवार आणि अपक्ष उमेदवारांच्या देखील संपर्कात आहोत. यावेळी असंही नाना पटोले यांनी म्हटलेलं आहे. उद्योजक गौतम अदानी यांच्यावर अमेरिकेत गुन्हा दाखल झाला आहे, त्यावर प्रतिक्रिया देताना नाना पटोले म्हणाले की अदानी यांना भारतात अटक व्हावी अशी मागणी राहुल गांधी करत आहेत, आमची देखील तीच मागणी आहे.
बिलकुल राहावंच लागतं. सत्ता आणि या सगळ्या समीकरणामध्ये सगळ्याच लोकांसोबत संपर्कात राहावं लागतं. जसं त्यांनी प्रश्न विचारला होता तसं दुसऱ्या पक्षातही गडबडीत खूप चाललेले आहेत, त्याच्यावरही आम्ही लक्ष लक्ष ठेवून आहोत. त्यामुळे
महाविकास आघाडीचे सगळे नेते मुंबईला आहेत, आपण इथे आ- नागपूरला आहात, आपणही मुंबईला जाणार आहात का सत्ता समीकरणासाठी?
मी आणि देवेंद्र सोबत जाणार आहोत.
अ, एक अशी पण चर्चा, एक एक मिनिट, एक थोडा एक एक हा प्रश्न.
अदानी अदानीवर जे आहे ते अमेरिकेमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
अ, एक अशी पण चर्चा आहे की निवडून आलेल्या आमदारांना ताबडतोब विमानाने हलवलं जाणार आहे सुरक्षित स्थळी.
बिलकुल ही पण तयारी आमची आहे. आणि भाजप आणि विशेष करून नरेंद्र मोदी आणि अमित शहा त्यांची जी रणनीती आहे ती आतापर्यंत राजकीय व्यवस्थेमध्ये दुसऱ्या पक्षाचे आमदार फोडणं, विकत घेणं, भ्रष्टाचाराने त्यांना विकत घेणं यांची परंपरा राहिलेली आहे. त्यामुळे आम्ही अलर्ट आहोत. आम्ही पूर्ण सगळीकडे नजर ठेवून आहोत आणि त्या पद्धतीनं आम्ही वाटचाल करतो.
मुंबईतल्या हॉटेल हॉटेलांची सुद्धा बुकिंग सुरू फुटल्यानंतर तुमचं काही ठिकाण वगैरे ठरलं नाना ठिकाण?
तुमचं काही ठिकाण वगैरे ठरलं? मागच्या वेळेस गुवाहाटीला गेलो होते, झाली असं सा- सांगितलं जातं. नानाभाऊ, हॉटेलाची सुद्धा बुकिंग,
आम्ही नागपूरच, आम्ही ना- मुंबईतच राहू.
रिसॉर्ट.
पण हॉटेल रिसॉर्ट बुक करून राहिले असं.
आम्ही मुंबईतच राहू.
अच्छा, अदानीवर गुन्हा दाखल करण्यात आलाय अमेरिकेत.
बिलकुल होणारच होता आणि म्हणून राहुल गांधीजींची मागणी केलेली आहे की त्यांना मा- देशामध्ये अटक करावी, कारण की देशासाठी सुद्धा त्यांचं जे व्यवहारिक अ, जे हे आहे त्याबद्दलचं राहुल गांधींचे आ- आ- त्यांच्याबद्दलचे आक्षेप उडलेले आहेत, तो बरोबर आहे. आणि म्हणून अ, अमेरिकेने अ, बरोबरच भारतामध्येही त्यांच्यावर कारवाई व्हावी अशी मागणी राहुल गांधींनी केली. आम्ही त्यांच्या त्यांचं समर्थन करतो.
Bureau report, S B N Marathi.